तुम्हाला काय वाटतं, इकडच्या मुलांची लग्न का खोळंबलीत?
नाही का, नाही होणार लग्न. हे बघा, आता आमचा बिझनेस असून सुद्धा काही मुली आमच्यावर लग्न करायला, म्हणजे आमच्या मुलांबरोबर लग्न करायला मागतच नाही. याचं कारण त्यांना नोकरीवाला पाहिजे.
रे जोशी, कसोस तुझा जुळवूचा?
नाही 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 नाही.
तसा असला तर सांगा माका, अशी पोरगी शोधून देते पुऱ्या हिंदुस्थानात शोधून सापडायचा.
मुंबईचा कसला खूळ लागला ते का कळत नाही.
तिकाच नाही, इथं सगळ्या मुलींका खूळ लागला मुंबईचा.
तुका पण शहरातलोच राजकुमार वयो.
काय हरकत?
मुलींनाही त्यांच्या आयुष्याचा जोडीदार ठरवण्याचा हक्क आहे.
अरे अशीच जर पोरांची लग्नात तुंबान राहुली ना तर आपली भावकी वाढतली कशी रे? अरे बोचत फुल पडताव आणि माका म्हणा राव.
तुझ्या गोवाचं नाव काय? तुझ्या गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय? गोवाचं नाव काय?